हॅलो नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर नेहमीप्रमाणे आजही मी पाच वाजता पाच वाजून पाच मिनिटांनी करेक्ट हा व्हिडिओ चालू केलेला आहे. तर मी यूट्यूबला आहे ना दुसरा पण चॅनल ओपन केलेला आहे, हाऊसवाईफ दीपांजली म्हणून. तर त्या चॅनलला जा आणि सबस्क्राईब करा, तिथेही मी व्हिडिओ टाकत जाईल. तर चला मी आता आवरते आणि बॅकग्राऊंडला म्याव म्याव आवाज येत असेल तर ती पिल्लं घरात आहेत, मांजरी म्हणून आवाज येतोय. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. एकाचा इथे नाश्ता चाललेला आहे, कधीचा माहीत नाही पण चाललेला आहे. किती आहे हे, किती आहे काय रे बोल. म्या. आता ह्यांना बाहेर काढते, त्याशिवाय हिलो मला कामं नाही करून देणार. हा बिछाना वगैरे असा पडलेला आहे. बाहेरचं वातावरण बघू शकता, खूप दिवस पाऊस होता होताच पण आज नाही आहे. मस्त सगळीकडे असं ग्रीनरी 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 झालेली आहे. तर मी आता पटकन झाडू मारून घेते. व्हिडिओमध्ये कपडे दिसत असतील तर ते स्किप करा हा प्लीज. तर मी पटकन झाडू मारून घेते. आता माझ्याकडे तर स्टँड नाही आहे तुम्हाला दाखवायला, पण मी लवकरच ऑर्डर करणार आहे. ॲक्च्युली कसं होतं माहिती आहे का, स्टँड मागवायला काय नाही आहे, मी दोन दिवस घरी असते, तिसऱ्या दिवशी नेमकं जेव्हा पार्सल येतं ना त्याच दिवशी मी घरी नसते, असं होतं. आणि ते काही आपल्यासाठी थांबत नाही, रिटर्न लगेच निघून जातं, असा प्रॉब्लेम आहे. चला तर मग भेटू आप मी भेटते मी तुम्हाला घर क्लीन करून आणि नंतर दाखवते मी तुम्हाला. हे जे रशीवरचे कपडे आहेत सुकलेले ते घडी करून ठेवते, बाहेरचे कपडे आणून आत टाकते. तर चला भेटूया नंतर. तर मगाशी व्हिडिओ मी स्टॉप केला होता, जास्त काही दाखवण्यासारखं नाही आहे व्हिडिओमध्ये म्हणून मी काही व्हिडिओ करत नाही. आणि आता त्या दिवशी मला एक अशी ताईंची एक कमेंट आली होती, पूजा नाव आहे त्या ताईंचं, आणि आजही मला असं वाटतं त्या नक्कीच मला कमेंट करतील कुंकू बघून. त्यांची अशी कमेंट होती की जेव्हा जेव्हा मी देवपूजा करते आणि जेव्हा इथे मी कुंकू लावते ना तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की मी गळ्यावरसुद्धा लावावं. पण कसं आहे माहिती आहे, जेव्हा मी लहानाची मोठी झाली ना, असं म्हणजे क्वचित अशीच आहेत बऱ्यापैकी, पण भरपूर जणी तरी असे आहेत ना जे कुंकू आहे ना नॉर्मल देवाला लावलं देवाला वाहिलं की डायरेक्ट आपल्या डोक्यावरती लावतात. इथे लावायचं बोलतात ना ठराविक लोकांनी. माझ्या वेळी म्हणजे जेव्हा जेव्हा मी लावते, जेव्हा जेव्हा मी आरशात बघते ना तेव्हा तेव्हा मला असं आठवतं की हा बाबा इथे लावायचं राहिलेलं आहे म्हणून. असं म्हणजे पटकन लक्षात येत नाही की इथेच लावायचं आहे म्हणून, मानेवरसुद्धा लावायचं आहे म्हणून. तर ताई मला नेहमी सांगत असतात की तू जेव्हा इथे टिक कुंकू लावते लावशील तेव्हा तू मानेवरसुद्धा लावत जा. तर मी हो एक दोन वेळा लावलं होतं, पण नेहमीच नाही लावत लक्षात. मी प्रयत्न करीन नक्कीच की मानेवरसुद्धा लावायचा.
तर मी माझं दुसरं चॅनलसुद्धा ओपन केलेलं आहे. त्याचं नाव आहे हाऊसवाईफ दीपांजली म्हणून. तर त्या चॅनललासुद्धा तुम्ही जाऊन लवकर लवकर सबस्क्राईब करा. त्या चॅनलवरती हा चॅनल बंद ठेवणार असं नाही आहे, हा सुद्धा चॅनल ती चालू राहील जसा आहे तसाच. त्या चॅनलवरती फक्त डेली रुटीन, तिथेही मी वेगळं काही दाखवत जाईल, रेसिपी ब्लॉग, परत मग अजून काही काही. आता गणपती येत आहेत, गणपतीची शॉपिंग म्हणा, मुंबईला जाणार आहे मम्मीकडे माझ्या, तिथला गणपती इथला गणपती, असं म्हणजे जितकं होईल ना तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करीन. ठीक आहे, तर मला नक्कीच तुम्ही सपोर्ट करा माझ्या नवीन चॅनलला. तिथे जाऊन पटापट सगळ्यांनी सबस्क्राईब करा, हाऊसवाईफ दीपांजली. मी त्या व्हिडिओची लिंक इथे मी शेअर करते. तर हा व्हिडिओ मी आज शूट केलेला आहे. आज वार आहे शुक्रवार आणि हा व्हिडिओ मी शनिवारी उद्या पोस्ट करीन, कारण नेटवर्क इश्यू म्हणजे नेट माझं दीड जी बी असतं आणि ह्यांचं नेट मी दीड जी बी असं दोन्ही पण मी नेट संपवते असं. तर चला तर मग. आणि अशा एक दोन अजून अशा कमेंट होत्या की तू खूप बारीक झालेली आहेस म्हणून. हो, बारीक तर झालेली आहे का मला पण माहीत नाही आहे, पण झालेली आहे मी बारीक, हे सर्व दिसतं आहे असंच. म्हणजे व्हिडिओद्वारे पण मला खूप जणं बोलतात आणि असं जेव्हा रिॲलिटीमध्ये जेव्हा मला कुणी बघतं ना भरपूर दिवसानंतर, तेव्हा तीही लोकं मला बोलतात की तू बारीक झालेली आहेस म्हणून. का माहीत नाही, मला तब्येत वाढवायची आहे पण ती वाढत नाही आणि ज्यांना कमी करायची असते त्यांची काही होत नाही, त्यांची वाढतच जाते, असंच असतं. तर ठीक आहे, तर मग हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुमच्या काही क्वेरीज असतील, काही क्वेश्चन असतील तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. ठीक आहे, आणि माझ्या नक्कीच नवीन चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही. मी आजच ओपन केलेला आहे ते तो चॅनल, नक्कीच सबस्क्राईब करा तुम्ही, लाईक शेअर कमेंट करा तिथेही. चला तर मग पुढचा व्हिडिओ व्हिडिओला भेटू.